नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता ही निघालेली पोलीस भरती 2022-23 या वर्षाची असल्यामुळे मित्रांनो काही डॉक्युमेंट आहेत ते तुमच्याकडे नसतील व तुम्ही जर यावर्षी काढले म्हणजे आता चालू महिन्यात जर काढले तर ते चालतील का, हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि मागच्या भरतीमध्ये ती भरती 2021ची असल्यामुळे जे नॉन क्रिमिनल किंवा बाकीचे डोमिसाईल वगैरे रहिवासी जे असतील ते 2021 वर्षाचे असतील तरच चालले होते. 2021मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी काढले होते ते सुरुवातीला त्यांना फॉर्म भरला आला नव्हता मित्रांनो. आता तर ह्या वर्षीसुद्धा काही अट असेल का व कोणत्या तारखेचे किंवा कोणत्या तारखेपर्यंत डॉक्युमेंट लागतील हे संपूर्ण माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व मित्रांनो कोणकोणत्या जिल्ह्याच्या जागा आतापर्यंत समजलेल्या आहेत व तुमच्या कॅटेगरीच्या किंवा त्या जिल्ह्यामध्ये जागा टोटल किती आहेत या संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, कारण एखादा डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल व तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तो तुमच्याकडून मिस झाला तर मित्रांनो तुमची उमेदवारीसुद्धा त्या ठिकाणी रद्द होऊ शकते तुमचा डॉक्युमेंट नसल्यामुळे. तर मित्रांनो यामध्ये दिलेली प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ऐका, काय काय पॉईंट दिलेले आहेत प्रत्येक गोष्ट समजून घ्या. तुमच्याकडे ते डॉक्युमेंट आहेत का, ते तारखेपर्यंतचे आहेत का चेक करून घ्या, तुमची फाईल आताच तयार करून घ्या. तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो त्यानंतर बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील व काही प्रॉब्लेम असतील, काही नवीन अपडेट असतील तर तुमच्यापर्यंत ते सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वात महत्त्वाचे दोन प्रमाणपत्र म्हणजे दहावीचे दोन उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि बोर्ड प्रमाणपत्र व बारावीचे सुद्धा उत्तीर्ण प्रमाणपत्र व बोर्ड प्रमाणपत्र कंपल्सरी तुमच्याकडे असायलाच हवे मित्रांनो. त्यानंतर त्यापेक्षा तुमचं जास्त शिक्षण झालं असेल, डिग्री झाली असेल, BA BSc ज्याही शिक्षणातून म्हणजे ज्याही प्रवर्गातून तुम्ही शिक्षण तुमचं झालेलं आहे ती डिग्री तुम्हाला लागेल मित्रांनो. त्याचं गुणपत्रक व प्रमाणपत्रसुद्धा लागेल. त्यानंतर मित्रांनो तुम्ही शाळा सोडल्याचे दाखला किंवा तुम्ही शाळा ॲडमिशन चालू असेल तुमचं फर्स्ट इयर सेकंड इयरला तर मित्रांनो त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बोनाफाईडसुद्धा काढू शकता. त्यानंतर तुम्ही जर चालकला तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर मित्रांनो तुमच्याकडे ड्रायव्हिंगचं सर्टिफिकेट लागेल, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे लागेल. तुम्ही आताच परीक्षा दिली असेल, ते टेस्ट दिली असेल तर तुम्हाला जी पावती दिलेली ती सुद्धा चालेल मित्रांनो ड्रायव्हिंगच्या फॉर्मसाठी. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी या ठिकाणी लागेल मित्रांनो तुमचा. त्यानंतर तुम्ही जर कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल किंवा तुमची जर कॅटेगरीमधून तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा लागेल मित्रांनो फॉर्म भरल्यानंतर. त्यानंतर तुमची जर नॉन क्रिमिनल तुम्हाला लागत असेल तर तो सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागेल फॉर्म भरतीवेळेसुद्धा. आणि मित्रांनो तुम्ही जेव्हा ग्राउंडला जाणार तेव्हा डॉक्युमेंट चेकिंगला सुद्धा ओरिजिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे लागेल मित्रांनो. पण आता नॉन क्रिमिनलमध्ये तर मित्रांनो दर 3 वर्षाला नॉन क्रिमिनल अपडेट करावा लागतो, म्हणजे नवीन आपल्याला काढावं लागतं मित्रांनो. आता ही भरती 2022-23ची असल्यामुळे मित्रांनो तुमच्याकडे त्या वर्षाचं सर्टिफिकेट असायला पाहिजे, असं GR येईल 100%. पण मित्रांनो, मागच्या वेळेससुद्धा अट दिली होती की 2021चंच लागेल. तुम्ही जर यावर्षी काढलं असेल, म्हणजे मागच्या वर्षी 2023ला जर काढलं असेल तर ते चालणार नाही. पण मित्रांनो, शेवटी लास्टला फॉर्म भरायला 10 ते 15 दिवस बाकी होते, तारीख वाढवली होती. त्यावेळेस मित्रांनो त्यांनी GR ते अपडेट करून सांगितलेलं होतं की नोटिफिकेशनने सांगितलेलं होतं की तुम्ही आता 2023चा नॉन असेल तरीसुद्धा चालेल. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही यावेळेससुद्धा तुम्हाला सूट देण्यात येईल. तुमच्याकडे जर नॉन क्रिमिनल नसेल तर तुम्ही नवीन काढून त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. शक्यतो ह्यावेळेससुद्धा असं सांगतील की चालू महिन्यातील काढा, म्हणजे 31 मार्चपर्यंत फॉर्म चालणार आहे, तर 31 मार्चपर्यंत तुम्ही 30 मार्चला सुद्धा सर्टिफिकेट काढला आणि फॉर्म भरला तरी तुम्हाला ते त्या ठिकाणी चालेल तुम्हाला मित्रांनो. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र म्हणजेच EWS प्रमाणपत्रसुद्धा लागेल. यावेळेस मित्रांनो EWS प्रमाणपत्र शायद SEBCचं लागेल तुम्हाला. त्यानंतर तुम्ही ओपनमधून महिला असेल तर 30% कॅटेगरीज प्रमाणपत्र सर्टिफिकेटसुद्धा लागेल. तुमची जमीन गेली असेल, काही भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त असाल तर त्याचं सर्टिफिकेटसुद्धा त्या ठिकाणी लागेल. व स्पोर्ट्स सर्टिफिकेट, तुम्ही जर स्पोर्टमधून तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर ते सर्टिफिकेटसुद्धा विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र तुम्हाला लागेल मित्रांनो. होमगार्ड तुम्ही असाल, तुम्ही तेवढ्या दिवसांची जॉब केली असेल तर ते सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागेल. अंशकालीनमधून फॉर्म भरत असाल किंवा अंशकालीन असाल तर तो पदवीधर सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागेल मित्रांनो. तुम्ही जर पोलीस पाल्य असाल, ते तुम्हाला फॉर्म भरायला चालत असेल तर तो सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागेल. त्यानंतर माजी सैनिक असाल, तुमचं रिटायरमेंट झालेलं असेल तर मित्रांनो तुम्हाला माजी सैनिक असलेले जे जेवढे पण डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी लागेल. आणि मित्रांनो तुमची वयोमर्यादा, जेवढे दिवस तुम्ही जॉब केली त्यानंतर 3 वर्ष प्लस तुम्हाला या ठिकाणी वाढून भेटतील. त्यानंतर मित्रांनो अनाथ असेल त्या ठिकाणी तुमचं प्रमाणपत्र तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या अनाथमधून फॉर्म भरू शकता मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या आरक्षणामधून जागा भेटेल. त्यानंतर तुम्ही MSCIT pass झाला असेल तर त्याचं सर्टिफिकेटसुद्धा लागेल. फॉर्म भरतीवेळेस तुम्ही येस किंवा नो करा मित्रांनो, असेल तर हो करायचं, नसेल तर नो करा. पण असेल, हो केलं असेल तर तुम्हाला सर्टिफिकेट त्या ठिकाणी डॉक्युमेंट चेकिंगच्या वेळी लागेल मित्रांनो. व्हॅलिडिटी का सर्टिफिकेटची झालेली असेल तर हो केल्यानंतर तुम्हाला लागेलच मित्रांनो, पण तुम्ही नसेल तर नो करा. डॉक्युमेंट चेकिंगच्या वेळेस काही प्रॉब्लेम येणार नाही. व जॉईनिंगच्या नंतर सुद्धा मित्रांनो तुम्हाला 2 वर्षाची सूट भेटते त्यासाठी, व्हॅलिडिटी करण्यासाठी. व मित्रांनो त्यानंतर आधार कार्ड व पॅन कार्ड आणि मतदान कार्ड यापैकी कोणताही एक चालेल मित्रांनो. आधार कार्ड असेल तरी पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड नसेल तरी चालेल. व मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरतीवेळेस लागणारे पासपोर्ट साईज फोटो.
तुम्ही आता या मागच्या 2 ते 4 महिन्यामध्ये काढलेले पासपोर्ट साईज फोटो लागतील मित्रांनो. 30-40 फोटोचे सेट काढून ठेवा, कारण प्रत्येक वेळेस ग्राउंडला जाते वेळेस डॉक्युमेंट चेकिंगला तुम्हाला फोटो लागतील व फॉर्म भरती वेळेससुद्धा या नजीकच्या काळात काढलेले फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागतील. मित्रांनो, महिलांसाठी तुम्ही जर नावात बदल केलेला असेल लग्नानंतर तर मित्रांनो तो सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. एवढे डॉक्युमेंट मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी लागतील. 5 मार्चपासून 31 मार्चपर्यंत फॉर्म चालणार, म्हणजे 31 मार्चपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट काढून फॉर्म भरू शकता. मित्रांनो, तारीख वाढतेच, प्रत्येक वेळेस वाढते, यावेळेसुद्धा वाढेल अशी अपेक्षा आहे. व मित्रांनो, 15 एप्रिलपर्यंत अप्रॉक्सिमेटली फॉर्म चालतील, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे डॉक्युमेंट काढून ठेवा. अजून फॉर्म भरायला 5-6 दिवस बाकी आहे, 5-6 दिवस, तेव्हापर्यंतसुद्धा तुम्हाला हे डॉक्युमेंट काढता येतील. व मित्रांनो, अजून काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. काही डाऊट असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी ॲडमिनची ID आहे, त्या IDवर मेसेज करून सुद्धा तुम्ही तुमचा डाऊट सांगू शकता. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन त्या ठिकाणी भेटेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे झालेल्या प्रश्नपत्रिका वाचणे, त्यामधील चुका सुधारणे, तुम्ही कोणत्या प्रकारचे प्रश्न येत आहेत मित्रांनो, त्यांना तुम्ही कशा प्रकारे टॅकल करू शकता ही माहिती बघणे खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. त्यासाठीच आपण घेत आहोत भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून मित्रांनो 40,000 जम्बोची या पुस्तकाची नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आता 45,000 प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो व हे पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध सुद्धा झालेले आहे. मित्रांनो, केवळ हे बुक नसून स्मार्ट बुक आहे, कारण मित्रांनो यामध्ये प्रत्येक प्रश्नाचे डिटेल विश्लेषण दिलेले आहे. तसेच मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचे स्पष्टीकरण यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या पुस्तकामध्ये सर्व प्रश्न सुटसुटीत आणि दर्जेदार स्वरूपात दिलेले आहे. तसेच मित्रांनो पोलीस भरतीसाठी सर्वात मोठे विश्लेषणाचे पुस्तक तुम्हाला पाहायला भेटेल. यामध्ये दिलेली सर्व माहिती अचूक असलेली व वेळोवेळी अपडेट होणारे पुस्तक आहे मित्रांनो. याआधी 40,000 जम्बो प्रकाशन झाले होते. लगेच यामध्ये एक्स्ट्रा क्वेश्चन, करंट अफेअरचे, GKचे सर्व प्रश्न अपडेट करून मित्रांनो 45,000 जम्बो हे पुस्तक प्रसिद्ध झालेले आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे यामध्ये सर्व घटकांसाठी QR code दिलेला आहे. एखादा डाऊट असेल तुम्ही तर तो QR code scan करून त्यातील डिटेल बघू शकता, तुम्हाला त्यामध्ये डाऊट कोणताही राहणार नाही. मित्रांनो, तुमच्या जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन लगेच हे पुस्तक खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.